होता तो 101% 10,000% मी सांगतो का तो कृष्णा आंधळेच होता आणि तो मखमलाबादच्या दिशेने गेला.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील एक फरार आरोपी अद्याप सापडलेला नाही. त्याचं नाव म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये असल्याचा दावा पहिल्यांदा करण्यात आला होता, परंतु त्याची पडताळणी झाल्यावर तो कृष्णा आंधळे नाही असा एक CCTV footage बाहेर आला होता. अद्याप काल एक CCTV पुन्हा बाहेर आला आणि तो कृष्णा आंधळेच आहे असं नमूद करण्यात आलं आणि एका वकिलांनी ॲडव्होकेट नितेश बनकर यांनी सांगितलं, हो तो 100% कृष्णा आंधळेच होता. मग आता तो कृष्णा आंधळे पुन्हा नाशिकमध्ये कसा आला, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, तुम्ही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेअर करा. मंडळी, कृष्णा आंधळे गेले 93 दिवसापासून फरार आहे. कृष्णा आंधळे सापडत नाही म्हणजेच त्याला कोणीतरी खतपाणी घालत आहे हे तर निश्चितच झालं आहे. कारण या CCTV फुटेजमध्ये दोन व्यक्ती गाडीवर आहेत, म्हणजे त्या व्यक्तीला कोणतरी अजून सपोर्ट करतंय का? कृष्णा आंधळे यांनी तोंडावरचा मास्क काढला आणि त्याचा चेहरा समोर आला. हुबेहूब कृष्णा आंधळेसारखा दिसणारा हा तरुण तो कृष्णा आंधळेच आहे असं बनकर यांनी सांगितलं.
होता तो 101% 10,000% मी सांगतो का तो कृष्णा आंधळेच होता आणि तो मखमलाबादच्या दिशेने गेला. दोघं जण मोटरसायकलवर होते एवढी मी खात्रीने.
कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये एका दत्त मंदिरात राहत होता असं देखील आता सांगितलं जात आहे. आणि त्याला गंगाखेड रस्त्यावरती पाहितलं आणि तो CCTV footage बाहेर आला. त्या CCTV फुटेजमध्ये तो मास्क काढतोय आणि हुबेहूब दिसणारा तो कृष्णा आंधळेच होता असं ॲडव्होकेट नितेश बनकर यांनी सांगितलं. घटनास्थळी पोलीस दाखल झाले, परंतु ते CCTV footage check केल्यानंतर त्या गाडीचा नंबर काय दिसला नाही. अद्याप त्या गाडीचा नंबर जर दिसला असता तर स्पष्ट झालं असतं त्या व्यक्तीला कोण सपोर्ट करतंय, परंतु अद्याप असं काय दिसलं नाही. आता पुढील CCTV फुटेजमध्ये त्या गाडीचा नंबर दिसल्यानंतर हे प्रकरणामध्ये कृष्णा आंधळेला कोण सपोर्ट करत आहे का हे देखील नक्कीच बाहेर येईल. परंतु कृष्णा आंधळेला पाठीमागून कोण सपोर्ट करत आहे, अद्याप 3 महिने झालं तरी देखील तो पोलिसांना सापडत नाही. एक फरार आरोपी इतक्या दिवस कसा फरार होऊ शकतो? नक्की त्याच्या पाठीमागे कोणतरी आहे, त्याला गाडीवर घेऊन फिरत आहे, त्याला अशा ठिकाणी नेलं जात आहे जिथे पोलीस येऊ शकत नाहीत. मग कृष्णा आंधळेला नक्की कोण वाचत आहे हाच मोठा प्रश्न पडला आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका आणि या लोकसंग्रह चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.